करवीर तालुक्यातील संभाव्य पूरबाधित 55 गावातील स्थानिक अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी पूर परिस्थिती हाताळण्यासाठी मायक्रो प्लॅनिंग करावं, अशा सूचना प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांनी दिल्या. तलाठी, मंडल अधिकारी, कृषी सहाय्यक, आरोग्य यंत्रणा आणि पोलीस पाटील यांनी पूर काळात दक्ष राहून नागरिकांच्या सुरक्षेच्या उपाययोजना जलद गतीनं राबवाव्यात, असे निर्देश त्यांनी दिले.
पावसाळ्याच्या पार्श्वभूमीवर संभाव्य पुराचा धोका लक्षात घेऊन प्रशासकीय यंत्रणा आत्तापासूनच अलर्ट झाली आहे. सन 2019च्या महापुरामुळे करवीर तालुक्यातील 3 गावं पूर्ण बाधित झाली होती, तर 52 गावं अंशतः बाधित झाली होती. या गावातील तलाठी, मंडल अधिकारी, पोलीस पाटील, ग्रामसेवक, कृषी सहाय्यक आणि आरोग्य यंत्रणेची बैठक करवीरचे प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांच्या अध्यक्षतेखाली पार पडली. तहसीलदार स्वप्नील रावडे आणि आपत्ती प्राधिकरणाचे प्रसाद संगपाळ या बैठकीला उपस्थित होते. सन 2019 आणि 2021च्या पुराची महत्तम पातळी लक्षात घेऊन संबंधित गावातील प्रशासकीय यंत्रणेनं पर्यायी व्यवस्थेसंबंधी उपाययोजनांचा सूक्ष्म आराखडा तयार करावा. कोणत्याही प्रकारची वित्त आणि जीवितहानी होऊ नये यासाठी मायक्रो प्लॅनिंग करावं. गरज पडल्यास नागरिक आणि जनावरांचं सुरक्षित स्थळी स्थलांतर करण्याची तयारी ठेवावी आणि त्या ठिकाणी मूलभूत सुविधा उपलब्ध कराव्यात, असं धार्मिक यांनी सांगितलं. पूर परिस्थितीच्या काळात ग्रामस्तरावरील सर्व शासकीय अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी नेमणुकीच्या ठिकाणी हजर असलं पाहिजे, अशी सक्त सूचना प्रांताधिकारी हरीश धार्मिक यांनी केली. पूर परिस्थिती हाताळण्यासाठी ग्रामस्तरीय यंत्रणांनी कोणत्या उपाययोजना कराव्यात याबद्दलचं मार्गदर्शन प्रसाद संगपाळ यांनी केलं.